नमस्कार मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण Microsoft Excel 2019 बद्दल अत्यंत सोप्या भाषेत आणि प्रॅक्टिकल पद्धतीने शिकणार आहोत. एक्सेल म्हणजे काय? तर हे एक शक्तिशाली स्प्रेडशीट सॉफ्टवेअर आहे, जे आकडेवारी, गणिते, डेटा विश्लेषण आणि रिपोर्ट तयार करण्यासाठी वापरले जाते. चला तर सुरुवात करूया एक्सेलच्या अद्भुत जगाची. आपल्या दैनंदिन कामात एक्सेल कशा प्रकारे उपयोगी आहे? गणिते अगदी सेकंदात, मोठ्या डेटाचे स्वयंचलित विश्लेषण, रिपोर्ट्स, चार्ट्स, टेबल्स तयार करणे. ऑफिस, व्यवसाय, शिक्षण सर्व क्षेत्रात एक्सेल अत्यावश्यक. मित्रांनो, तुम्हाला एक्सेल कोणत्या कामासाठी सर्वाधिक उपयोगी वाटते? विचार करा. एक्सेल वापरण्यासाठी तुम्हाला काय लागते? एक साधा संगणक, विंडोज किंवा मॅकओएस आणि ऑफिस 2019 किंवा मायक्रोसॉफ्ट 365. जर तुमचा सिस्टम थोडा लो स्पेक असेल तरी एक्सेल उत्तम चालते. एक्सेल शिकण्यासाठी काही मूलभूत कौशल्ये आवश्यक आहेत, जसे सेल म्हणजे काय, रो आणि कॉलम कसे वापरायचे, डेटा कसा टाकायचा, एडिट करायचा, ऑटोफिल, कॉपी, पेस्ट यांसारखे सोपे पण महत्त्वाचे फीचर्स मी सांगत जाईन आणि तुम्ही मनातल्या मनात एक्सेल उघडल्यासारखे लक्षात आणा. एक्सेल फाईलला वर्कबुक म्हणतात आणि त्यातील प्रत्येक पृष्ठ म्हणजे वर्कशीट. आपण कसे नवीन शीट टाकतो? शीट टॅबजवळ असलेल्या प्लस चिन्हावर क्लिक करून शीटचे नाव बदलणे, हलवणे, कॉपी करणे हे सगळे ड्रॅग आणि राईट क्लिकने सहज शक्य होते. चला, तुमच्या मनातल्या एक्सेलमध्ये एक शीट रिनेम करून बघा. एक्सेलमधील प्रत्येक चौकोन म्हणजे सेल. A1, B2, C5 हे सेल पत्ते. रेंज म्हणजे सेल्सचा गट, उदा A1 ते A10 किंवा B2 ते D5. Data enter करणे, डिलीट करणे आणि फॉर्मॅटिंग, बोल्ड, कलर, अलाइनमेंट हे खूप सोपे आहे. नेम्ड रेंज वापरल्यास मोठ्या डेटातही शोधणे अगदी सोपे होते. एक्सेल टेबल्स म्हणजे डेटा व्यवस्थित, सुंदर आणि नियंत्रित स्वरूपात सादर करण्यासाठी उत्तम सुविधा. टेबल तयार करण्यासाठी इन्सर्ट टेबल. टेबलमध्ये सॉर्टिंग, फिल्टरिंग अगदी एका क्लिकमध्ये करता येते. आता विचार करा, तुमचा कोणता डेटा तुम्ही टेबलमध्ये बदलणार आहात? एक्सेलचे हृदय म्हणजे फॉर्म्युला. सेल रेफरन्सेस तीन प्रकारचे असतात: relative A1, absolute $A1, mixed A1 किंवा $A1. हे का महत्त्वाचे? कारण ऑटोफिल करताना फॉर्म्युला कसा बदलतो हे यावरच ठरते. चला, काही महत्त्वाच्या फंक्शन्स पाहू. Logical functions: if, and, or.
Text functions: left, right, mid, len. Date functions: today, day, year, EO month. Lookup functions: VLOOKUP, HLOOKUP, up, index, match. Math stats: SUMIFS, COUNTIFS, AVERAGEIFS, max, min, median. ही फंक्शन्स तुम्हाला एक्सेल मास्टर बनवतील. Data management. Sorting म्हणजे डेटा असेंडिंग ऑर डिसेंडिंग लावणे. फिल्टरिंग म्हणजे आवश्यक डेटा निवडणे. डेटा व्हॅलिडेशन वापरून आपण सेल्समध्ये नियम लावू शकतो, जसे 1 ते 100 मधील संख्या फक्त स्वीकारा किंवा फक्त येस ऑर नो स्वीकारा. कंडिशनल फॉर्मॅटिंग. जिथे डेटा मोठा असतो तिथे कंडिशनल फॉर्मॅटिंग अत्यंत उपयोगी. उदाहरणार्थ, 40पेक्षा कमी मार्क्स असतील तर लाल रंग, जास्तीत जास्त मूल्य हिरवे, ड्युप्लिकेट व्हॅल्यूज हायलाइटेड. ही सुविधा तुम्हाला डेटाची कहाणी सांगते. पिव्हट टेबल म्हणजे एक्सेलचे शक्तिशाली इंजिन. मोठ्या डेटाचा सारांश काही सेकंदात तयार होतो. ड्रॅग अँड ड्रॉप करून रिपोर्ट तयार करता येतो. स्लायसर्स वापरल्यास इंटरॅक्टिव्ह रिपोर्ट्स बनतात. चार्ट्स. डेटा समजण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे chart. Column chart, line chart, pie chart, bar, area, scatter सर्व प्रकार एक्सेलमध्ये सहज उपलब्ध. चार्ट तयार करण्यासाठी इन्सर्ट, चार्ट, रंग, स्टाईल, डेटा लेबल्स सर्व कस्टमायझेबल. Advance topics. Formula auditing वापरून आपण कोणता फॉर्म्युला कुठे रेफरन्स घेतो ते पाहू शकतो. ट्रेस प्रेसिडन्स आणि ट्रेस डिपेंडन्स खूप उपयुक्त आहेत. What if अनालिसिसमध्ये goal seek, scenario manager, data table आपल्या फोरकास्टिंग आणि प्लॅनिंगसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, आपण मायक्रोसॉफ्ट एक्सेल 2019तील आवश्यक ते सर्व टॉपिक्स शिकून घेतले. जर तुम्ही हे रोज 10 मिनिटे जरी सराव केला तरी तुम्ही एक्सेलमध्ये प्रवीण होऊ शकता. आता test your best knowledge. Please find Google Drive link from video description. त्या लिंकवर क्लिक करून HTML file download करा आणि ती आपल्या संगणकात क्रोम/एज ब्राउझरमध्ये उघडा. आमच्याकडून तुमच्या यशासाठी शुभेच्छा. धन्यवाद.